सिन्नर तालुक्यातील कोरोना परिस्थिती जाणून घेण्याकरिता सोमवार दिनांक 17 मे रोजी तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांनी आरोग्य विभाग, तहसील प्रशासन, महसूल विभाग तसेच पोलीस प्रशासन, पंचायत समिती आदी विभागातील अधिकाऱ्यांची बैठक घेत परिस्थितीचा आढावा घेतला व कराव्या लागणाऱ्या उपाययोजनांबाबत मार्गदर्शन केले.
सिन्नर तालुक्यातील सध्याची कोरोना परिस्थिती, त्यात झालेले बदल अथवा परिणाम याबाबत या बैठकीत चर्चा करण्यात आली. तसेच यावेळी आमदार कोकाटे यांनी सर्वच विभागाला सूचना करताना कुठल्याही विभागातील अधिकाऱ्यांनी सिन्नरच्या राजकारणात न पडता केवळ आपले समाजकार्य अविरत सुरू ठेवण्याच्या सूचना केल्या व लोकप्रतिनिधी म्हणून ज्या सुविधांची गरज सिन्नरला असेल त्या सुविधा पुरवण्याचे काम त्यांचे असल्याचे सांगितले.
या आपल्याला हे ग्रामीण भागाकडे का वळतं हे काही कळत नाही की ग्रामीण भागातील लोक मग लॉकडाऊन पाळत नाही का? किंवा मग आता उदाहरणार्थ एखादा माणूस पेशंट सोडायला यांच्या दवाखान्यात, सरकारी दवाखान्यात आला किंवा मग खाजगी, तो जो पेशंट येतो बरोबर घेऊन येतो ना, म्हणजे तो पेशंट सोडतो आणि तो पॉझिटिव्ह होतो, तो घरी गेला की घरचे पण पॉझिटिव्ह करतो. म्हणजे असं ते फॅमिलीची फॅमिली लोक पॉझिटिव्ह व्हायला लागले आणि दुर्दैवाने एका फॅमिली दोन दोन चार चार लोक डेथ व्हायला लागले मोठ्या प्रमाणात.
लावून त्यांना येऊनच देत नव्हतं. आम्ही पोलीस सगळे फोर्स करून गेलो. म्हणजे लोकांचं अज्ञान पण भरपूर आहे, अंगावर जास्त काढ. आता कोरोनामध्ये इतके पेशंट होते, आम्ही दररोज फिरलो, म्हणजे ॲडमिट केलं ते शाळा ताब्यात घेतली, यायलाच तयार नाही, अशी परिस्थिती. आणि मग जेव्हा डेथ व्हायला लागले तेव्हा अशी ते चालू झालं.
पेशंटला 5 दिवस सिमटम्स येतात, मग तो दवाखान्यात येतो, पण त्यावेळेस जेव्हा तो ब्रेथलेस असतो ना, त्यावेळेस फर्स्ट स्टॉर्म असतो. त्या फर्स्ट स्टॉर्मला जर व्यवस्थित रेमडेसिवीर किंवा इंजेक्शन बाकीचे देऊन, पण सेकंड स्टॉर्मला पेशंट बाहेर येत नव्हता.
त्यांच्या माध्यमातून आपल्या गावात नॉलेज आहे ना, म्हणजे कुठे किती किती पॉझिटिव्ह आहे. त्या समजा आता मी परवा वडाण्याची व्हिजिट केली, आता नांदूरला आज त्यांनी सुरू केलेलं आहे, तर त्या गावामध्ये पॉझिटिव्ह आहे ते लोक आता हळूहळू बाहेर यायला लागले. ॲक्च्युअली ते बाहेरच येत नव्हते, आता हळूहळू बाहेर यायला लागले. परंतु बाहेर आल्यानंतरही आपण त्यांची जी ट्रीटमेंट आहे ना ती एकदम फॉर्मल ट्रीटमेंट करतो आपण. त्यांना जी काही कोविडची ट्रीटमेंट पाहिजे ती आपण देतच नाही. उदाहरणार्थ फॅबिफ्लू तर त्यांना सुरुवातीपासून द्यायला पाहिजे, फॅबिफ्लू आपण देतच नाही त्यांना. आणि फार नंतर मग एकदा त्यांना ऑक्सिजनवर आले की मग आपण फॅबिफ्लू, नंतर म्हटलं 2-3 दिवसांनी लगेच रेमडेसिवीर, नंतर लगेच त्याचं ते टॉक्सिन काय ते इंजेक्शन आहे. म्हणजे ते एकामागे एक तुम्ही तो पेशंट एकदम फार पुढे मरणाच्या टोकावर आला की मग तुमची काही गर्दी सगळे इंजेक्शन सुरू होऊन जातं. तर बेसिकली तो पॉझिटिव्ह सापडला, त्याचा स्कोअर काय आहे किंवा ऑक्सिजन लेवल काय आहे हे करण्याच्या ऐवजी आपण कोविडची ट्रीटमेंट सुरू केली पाहिजे. डायरेक्ट फॅबिफ्लू पण सुरू केली पाहिजे. डोळे झालं, फॅबिफ्लू झालं, याच्या टॅबलेट्स आहे या दिल्या गेला पाहिजे. म्हणजे तो आहे त्या ठिकाणी स्टॉप होईल किंवा फार तर पुढे जाऊन रिव्हर्स तरी येईल. सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला काही अडीअडचणी आहेत कारण आणखी काही स्ट्रिक्ट करता येईल का आपल्याला, म्हणजे यंत्रणा एकदमच हे कडक करता येईल का 1 तारखेपर्यंत?
कारण याचा पर्सेंटेज कमी झाले पण ठीक आहे, पण ते थोडं जरी ढील मिळाली ना तर लोक मूर्खासारखे बाहेर पडायला लागतात. ब्रेक the chain झालंय ना, तर आणखी थोडंसं जर आपण केलं तर कारण आता ग्रामीण भागाचेच आकडे जास्त दिसायला लागले कम्पॅरेटिव्हली.
ट्रायबल एरियामध्ये पण वाढले. सुरगाणा, पेठ ह्या भागात आहे ना, या भागात पेशंट वाढलेत आता.
हा, पूर्वी काही नव्हतं तिकडं.
पूर्वी काहीच नव्हते. आता निफाड कंट्रोल झालं आणि कळवण, देवळा अजून फॉर्ममध्ये आहे. देवळा पण हाय लेवललाच अजून. कळवण पण चांगलं आहे, चांगल्या फिगर्स आहेत तिथले. आणि आता सुरगाणा, पेठ आणि बारे, हर्सुल ह्या भागात पेशंट वाढले.
पण उद्या तशी परिस्थिती निर्माण झाली, कारण आता काय आपण प्रिव्हिलेज मेजर्स घेत नाही असं नाही. लोकांचं कसं आहे, लोकांना समजतच नाही काय करावं तुम्ही, लोकांना समजतच नाही काय करावं. लोकांना इतकं सांगूनही लोक बाहेर पडल्याशिवाय राहत नाही. म्हणजे साधं आता पेट्रोल डिझेल पंप पेट्रोल बंद केलं तरी लोक म्हणतात नाही नाही आता पेट्रोल द्यायला सांगा, मला दूध घालायचं. अरे तू नको घालू ना दूध, दूध घालायला तुकडे सिन्नरला येतो का दूध घालायला? काहीतरी नाटकं करून आणि पेट्रोल टाकायचं, फिरायला जायचं. बाहेर पडला की त्याला दंड आणि लगेच गाडी जप्त करून घ्यायची. मी तर त्या मनस्थितीत आलो, मी म्हटलं पोलिसांना बोलवा आणि स्ट्रिक्ट करून टाका एक 8 दिवस तरी. करतो तुम्हाला मी किती राजकीय एक तरी शब्द सांगितलाय का? राजकीय कुठलंही काम करायचं नाही मानवतेच्या दृष्टिकोनातून आणि पब्लिक ॲट लार्ज. इथं पक्ष नाही, इथं सरकार नाही, किंवा इथं कोणी व्यक्ती नाही, इथं जातपात काही नाही. इथं तुम्हाला माणसं जगवायची आहेत, समाज जगवायचा आहे, ह्या विचाराने काम करा. अजिबात कोणाचा इंटरफेरन्स करू नका. माझा इंटरफेरन्स तुम्हाला माझी जिथं गरज पडेल तिथं माझा वापर करून घ्या, जिथं गरज असेल तिथं मला सांगा साहेब तुमची काही गरज नाही तुम्ही घेऊ नका, that's all. परंतु उगीच याला पॉलिटिक्सचा रंग देऊ नका. बऱ्याच ठिकाणी राजकीय रंग दिला जातोय, काही बरोबर नाही. दवाखान्यामध्ये राजकारण कशाला करायला पाहिजे? प्रत्येक ठिकाणी आता त्या परवा टाकीत आलो तिथे काहीतरी चाललं, इथे जेवायला मिळत नाही, खायला मिळत नाही, ते जेवायला खानावळ आहे का ती? दवाखाना आहे तो, दवाखान्यामध्ये औषध गोळ्या मिळतात की नाही, तिथल्या लोकांनी TMO लक्ष देतोय की नाही, या सगळ्या बारीक सारीक गोष्टी या प्रत्येकाने बघायच्या. असं ज्याची जबाबदारी ज्याने पार पाडली तर होईल. माझी जबाबदारी तुम्हाला इन्फ्रास्ट्रक्चर सुविधा निर्माण करून देण्याची, ते मी तुम्हाला कुठे द्यायला तयार आहे, तिथे मी तुम्हाला कमी पडू देणार नाही. जनतेकडून लोकांकडून पैसे गोळा करेल, माझ्या आमदारीतून देईल, अजून मी स्वतः वैयक्तिक इंडिव्हिज्युअल खर्च करेल, तो इश्यू नाही. पण याचं कुठेही राजकारणाच्या अजिबात सुतराम शक्यता येऊ देऊ नका कुठेच. आणि कुठल्याही माझ्या वतीने कोणी जर तुमच्याशी राजकारणाची भाषा करत असेल तर त्याला पण सांगा, बाबा तुला आज बोलला बरं झालं, उद्यापासून तू यायचं नाही. पण तुमचं काम तसं पारदर्शी असलं पाहिजे. त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचे असे इकडे तिकडे काम नाही. तुम्ही नियमात करा, जे काय असेल ना तुम्हाला जे तुमचे नियम फॉलो झाले ना त्याप्रमाणे तुम्ही करा. आता तुमचं व्हॅक्सिनचं काय आहे, व्हॅक्सिनला आता तुम्ही वोटर लिस्ट प्रमाणे करायला सुरुवात केली ना, त्यामुळे आता काय प्रॉब्लेम येणार नाही. वोटर लिस्ट म्हटल्यावर विषय संपला. आता ते तुम्हाला मागे पुढे काही करता येणार नाही. शिवाय तुमचं ॲप पण आता ते 84 दिवसाच्या पलीकडे ते ॲक्सेप्ट करणार नाही, त्यामुळे आता त्याच्यात तुम्हाला फार काही उलटापालटा करता येण्यासारखं नाही. त्यामुळे व्हॅक्सिनला एक शिस्त लावा, ते व्हॅक्सिन असं नाही असं लोकांना समजून सांगा, म्हणजे प्रत्यारोप करण्यात काय अर्थ नाही.
किंवा नॉन पॉलिटिकल मुवमेंट आहे, ही सोशल मुवमेंट आहे, सगळ्यांना सामुदायिकरित्या आपल्याला पार पाडायची आहे. त्यामुळे याच्यात प्रत्येकाने आपली आपली जाणीव जबाबदारी पार पाडली पाहिजे असं माझं मत आहे. उद्याच्या या संदर्भामध्ये 8-10 दिवस आपल्याला पूर्णपणे सगळी यंत्रणा राबवावी लागेल. 8 दिवस आणखी जर आपण स्ट्रिक्ट केलं तर मला असं वाटतं आपण 10-15% येऊ शकतो. आणि थर्ड स्टेजच्या संदर्भामध्ये जे जे करता येण्यासारखे लोकल डॉक्टरची तुमची मिटिंग घ्या, मीच पाहिजे असं काही नाही मिटिंगला, तुम्ही पण तुमच्या डॉक्टर्स लोकांच्या मिटिंग घेऊ शकता. तुमच्या रिक्वायरमेंट आहे, तुम्ही आता हे पत्रक तयार करणार आहात, या 2-4 लोकांना बरोबर घ्या, तुम्ही त्यांच्याबरोबर त्यांचे काही मुद्दे त्याच्यात टाका, काही तुमच्या मनात मुद्दे टाका.
या बैठकीत आमदार माणिकराव कोकाटे यांनी आपल्या उंबरठ्यावर येऊन ठेपलेल्या कोरोनाच्या तिसऱ्या लाटेबद्दल चिंता व्यक्त करत ही लाट 18 वयाच्या आतील मुलांसाठी धोकादायक ठरत असल्याने शहरातील बालरोग तज्ज्ञांशी त्याबाबत चर्चा करत त्याची आधीच तयारी ठेवा अशा सूचना केल्या. सदरील आढावा बैठकीस उपविभागीय अधिकारी पूजा गायकवाड, तहसीलदार राहुल कोताडे, पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मोहन बच्छाव, ग्रामीण रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर वर्षा लहाडे यांसह विविध विभागातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
तर त्याच्यावरच वर्कआउट करायला लागेल, कारण झाल्यानंतर सगळी परिस्थिती परत जसे ॲडल्टमध्ये सध्या चालू तसेच सगळेजण हतबल आहेत. म्हणजे सामान्य डॉक्टरांपासून तर वरती सगळे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लोकांपर्यंत सगळ्यांनाच हेल्पलेस होऊन जाणार परत. कारण माइल्ड मॉडरेट केस आपल्याला आयसोलेट करायला लागतील लोकल लेवलला, मग ते आशा वर्कर असतील किंवा मग आपले TMO ऑफिसकडनं मदत घेऊन त्यांना तिथंच थांबवणं आणि मॉडरेट आणि टर्शरी केअर. म्हणजे आता जरी आमचे 5-6 लोक आहे, आम्ही 10-10 15-15 जरी बेड दिले तरी पण 100च्या वर बेड जात नाही आमचे. आणि प्लस RHचं जरी मदत घेतली आपण पिडियाट्रिकला तरी पण 200-250 300च्या वरती आम्ही मदत करू शकत नाही. आजची परिस्थिती फॅक्ट अशी आहे. त्याच्यामुळे जेवढं आपल्याला प्रिव्हेंटिव्ह मेजर्सवर काम करता येईल, म्हणजे आमच्या माध्यमातून असेल किंवा इकडनं पण आपल्याला प्रशासकीय माध्यमातून, तर तो मुलगा सुपर स्प्रेडर होतो, तो स्वतः पण पॉझिटिव्ह असतो, शेजारी पाजारी आजी आजोबांना पण पॉझिटिव्ह करतो. हे पण आपल्याला त्यांना तिथे कुठे मराठी लिटरेचर माध्यमातून म्हणा किंवा मग परत एकदा अवेअरनेस सेशन घ्यायला लागतील लहान मुलांसाठीचे, कारण लोक अजूनही गाफील आहेत. शेजारी जरी मॉर्टॅलिटी होते ना तरी पण त्यांना कुठल्याही प्रकारची जागरूकता आलेली नाहीये. चौका चौकात मुलं अजूनही घोळक्याने उभे राहतात, गावागावांमध्ये वाड्यापाड्यांवरती आहेच परिस्थिती, काही फार काही बदललेली नाहीये. शेजारी पाजारी माणसं जाऊ नये.
कुटुंबाचे 5
किंवा आमच्या OPDत असतात, भरपूर लोक येतात, ते वाचून घेतील का थर्ड वेव बद्दल तुम्ही काय करायचं. What about डेंग्यूचं वर्षानुवर्ष चालू होते, मधूनच पीक येतो. आता पुन्हा डेंग्यूचे पेशंट सुरू झाले आणि इथं ते घराच्या घरात होऊन जातात ते सगळं. एक डास चावला तिथलं इथं चावत असतो. आता 50% ॲडमिशन आमच्या डेंग्यूचे आहे, 50%.
त्याच्यामुळे आमचा स्टाफचा बॅकअप द्यायला सर आम्ही असमर्थच करणार आहे.
म्हणजे तो आजही परिस्थिती तशीच आहे आणि अजून पावसाळा आल्यानंतर.
आपण शेवटी तर तज्ञ दूध संस्था, दूध संकलन केंद्राला तुम्ही त्यांना पण सूचना, कारण ते अत्यावश्यक सेवा आहे, त्यांना आपण थांबू शकत नाही. मेडिकल आणि दूध या दोन गोष्टीला शिस्त लावा, हे जे बंद नका करू पण शिस्त लावा, त्यांना सगळ्यांना इन्स्ट्रक्शन द्यायला सांगा. बरेच लोक नाशिकला पण ऍडमिट आहेत,
नाशिकला आणि 2-3 लाख 4 लाख प्रत्येकाला एवढं शक्य नाही कुठून आणणं.
मग 3 आणि 4 लाखाच्या खाली बिलच होत नाहीये.
बिलच होत नाही. आणि गव्हर्नमेंटचे रूल्स आहे त्याला काहीच फॉलो नाही केलं जात, कोणच फॉलो नाही करत.
नाही, कोण फॉलो नाही करत.
गव्हर्नमेंटचे जे लिस्ट आहे त्याच्याप्रमाणे कोणीही चार्ज करत नाही.
आता गरज आहे ना, काय करणार आपण, लोकांना गरज आहे आणि पेशंटला आपण डॉक्टरशी आपण जास्त जोरात पण बोलू शकत नाही, कारण आता तो तो परमेश्वर आहे आजच्या घडीला. पण डॉक्टरांशी त्याचे सच्चा बुद्धी चांगली असेल, त्याची नीतिमत्ता चांगली असेल तर ठीक आहे बाबा, नसेल तर काय करणार.
करा.